इलेक्ट्रो यंदा रौप्य महोत्सवी बारा ते अठरा फेब्रुवारी होम मैदानावर भव्य स्वरूपात इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन द्वारा इलेक्ट्रॉनिक्स कॉम्प्युटर टेलिकॉम्युनिकेशन होम अप्लायन्सेस सोलार सिस्टम फिटनेस इक्विपमेंट चे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस चा आयोजन केलं गेलंय दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित केलं असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष श्री आनंद येमुल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे या प्रदर्शनाचं शार्प हे मुख्य प्रायोजक तर इलेक्ट्रिकल्स व युनिव्हर्सिटी हे सहप्रायोजक आहे उद्घाटन मंगळवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते व वसंत जोशी बिझनेस हेड शार्प बिझनेस सिस्टम इंडिया लिमिटेड यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती इलेक्ट्रो चेअरमन श्री दीपक मुनोत यांनी सांगितलंय सलग सात दिवस चालणारं प्रदर्शन दररोज दुपारी चार ते रात्री साडे नऊ पर्यंत व रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडे नऊ पर्यंत आहे या पत्रकार परिषदेत सेडाचे सचिव भूषण भुतडा खजिनदार सुयोग कालानी सहसचिव हरीश कुकरेजा उपाध्यक्ष डॉक्टर सूरज रतन धूत यल्लप्पा भोसले चंद्रकांत शहापुरे बसवराज नवले रवींद्र पाचलगे जितेंद्र राठी शिवप्रकाश चव्हाण खुशाल डेडिया ईश्वर मालू केतन शहा विपिन कुलकर्णी विजय टेके व सर्व इलेक्ट्रो समिती सदस्य उपस्थित होते हो, उपायुक्त लोकरे साहेब व अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेब सर्व कॉर्पोरेशनचे अधिकारी वर्ग विशेष आभार त्यांचा मी धन्यवाद देतो की होम मैदान आम्हाला त्यांनी उपलब्ध केले इलेक्ट्रॉन ची सुरुवात ही शंकरना होणार आहे या बारा फेब्रुवारी रोजी सोलापूरचे यंग डायनामिक लाडके कलेक्टर जिल्हाधिकारी आशीर्वाद साहेब अधिकारी श्री जोशी साहेब बारा तारीख होम मैदान येथे मोठ्या थाटामाटात मोठ्या दिमागात इलेक्ट्रो हा संपन्न होणार आहे मला खूप आनंद होत आहे या सर्व पत्रकार बंधूंना किंवा सोलापूरकरांच्या मार्फत निमंत्रण देत आहे की बारा ते अठरा फेब्रुवारी हा प्रदर्शन भरवणार आहे इलेक्ट्रो या पंचवीसा वर्षाच्या सुरुवातीला जिमखाना येथे याच ग्राउंड वरती आपण सुरुवातीला म्हणजे जे नव्याण्णव साली इथं सुरुवात झालेली फक्त वीस स्टॉलने या ठिकाणी सुरुवात झालं होतं तर आज हा मोठा बीज इथं रोवलेला आज हे पंचवीसावं वर्षी वृक्ष नव्हे तर वटवृक्ष झालेले आहे